पार्किंगला भरपूर गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. फोर व्हीलर टू व्हीलर वेगवेगळं पार्किंग आहे आणि तिकडं पण खूप शेवटपर्यंत लागलेलं आहे. आणि आता हे मी आलेल्याचं टाईम आहे, तर मी जातानाचं पण टायमिंग तुम्हाला सांगते आणि पार्किंग पण दाखवते जाताना. तोपर्यंत फुल ट्रॅफिक झालेलं असेल, सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर आपण आलो आहे कृषी प्रदर्शनला, कंटिन्यू करा. Guys welcome back to Shivani YouTube channel. आणि आज आपण आले आहोत pune येथील moshi चिं पिंपरी चिंचवड येथे किसान कृषी प्रदर्शन, जे की इंटरनॅशनल लेवलचं प्रदर्शन आहे, खूप मोठं आहे. आणि डिसेंबर तेरा ते सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत हे चालू आहे आणि सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत याचं टायमिंग आहे टायमिंग आहे आणि तिकीट्स आहेत per day one twenty rupees म्हणजे एकशे वीस आणि कंटिन्यू तिकीट काढायचं असेल तर तीनशे वीस विथ डिस्काउंट वगैरे काहीतरी आहे. तर हे कृषीचं एक कॅम्प किंवा कृषी प्रदर्शन असून आतमध्ये खूप छान मोठमोठ्या सुखसुविधा, एक संकल्पना युवा पिढीपर्यंत काही गोष्टी पोहोचवण्यासाठी किंवा एक संकल्पना ज्या नवनवीन शेतीच्या गोष्टी, बऱ्याच काही काही गोष्टी आहेत. फूडपासून म्हणजे ब्रेकफास्ट वगैरेपासून पण सगळ्या सुख सुविधा आहेत. आणि नवीन काय शेतीसाठी औद्योगिकरणासाठी नवीन अवजारे वगैरे कशी आहेत, काय आहेत, नवीन सुखसुविधा, त्यानंतर पुढील पिढीसाठी माहिती जाण्यासाठी काही गोष्टी किंवा माहीत होण्यासाठी काही गोष्टी, असं खूप सारं आहे. मी पण शेतकऱ्यांचीच मुलगी आहे, शेतकरी कुटुंबातलीच आहे, असं काही नाही आहे. पण तुमच्या सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचा म्हणून मी हा ब्लॉग करत आहे. इकडे आले होते, जस्ट काम होतं माझं म्हणून, तर मला समजलं म्हणजे माहिती होतं प्रदर्शन चालू आहे, तर म्हटलं आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचायला नवीन काय नवीन काहीतरी पाहायला भेटेल तुम्हाला आणि इन्फॉर्मेशन जाईल. सो कुठेही जाऊ नका, आपला ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन काहीतरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते, युवा पिढी पिढीपर्यंत काहीतरी असेल त्यांचं इन्फॉर्मेशन द्यायचं आहे. पण इंटरनॅशनल लेवलचं खूप मोठं प्रदर्शन असून खूप गर्दी राहते, खूप गर्दी असते. आणि आज फर्स्ट डे, तर अजूनही लोकांना माहीत होते नाही होते तोपर्यंतच भरपूर फार गर्दी झाली बाहेर. पार्किंग तर फुल आहे आणि डेली तर कंटिन्युअस राहते आणि पुण्यामध्ये असल्यामुळं भरपूर जण लोकांनी येतात आणि एरिया पण फार मोठा आहे यांचा. सो आपण शॉर्ट्स पण घेणार आहोत, ब्लॉग पण घेणार घेणार आहोत जे असेल तसं. तर तुम्ही एक संकल्पना तुमच्यापर्यंत पोहोचवायची किंवा एक माहिती, तर कुठे जाऊ नका, आपल्याला कंटिन्यू करा. Bye. Single entry, double entry असे सिंगल एंट्रीसाठी वेगळा वे तुम्ही स्कॅन करायचं आहे आणि डबल एंट्रीसाठी डबलच्या एंट्रीसाठी थांबा दोन मिनटं, वेगळी लाईन आहे. तर माझी सिंगल होती तर मला हे स्कॅन कोड भेटलेला आहे. आणि इथे हे ग्रीन टी शर्टमध्ये दादा लोक वगैरे आहेत, ते चेकिंग करून आपला स्कॅनर आपल्याला पुढे पाठवतात पुढे. आणि इथं स्क्रीन पण आहे मोठी, ज्यावर तुम्हाला सगळं दिसतंय आतमध्ये काय चाललंय किंवा त्यांची माहिती आहे. टीम पण आहे मोठी आणि खूप मोठं प्रदर्शन आहे. सो ऑनलाईन पण तिकीट करू शकतो आपण आणि इथे येऊनही करू शकतो, मल्टी तिकीट पण करू शकतो आणि सिंगल पण करू शकतो. सो आता मी हे घेते आहे, आतमध्ये जाते, सो तुम्ही कंटिन्यू करा.
व्हिडिओ सुरू होतानाच तुम्हाला सांगते, आपण हा vlog तीन चार पार्टमध्ये कन्व्हर्ट करणार आहोत, म्हणजे तीन चार vlog येतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले वेगवेगळे छान vlog पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येतील आणि प्रत्येक तुम्हाला माझ्या चॅनलवरची माहिती आणि vlog पाहता येईल.
पाच दिवस प्रवेशासाठी हे स्कॅनर आहे आणि वन डेसाठी हे भेटलंय मला. किर्लोस्कर Machineries इथूनच सुरुवात होतीये बघा.
Thank you.
ओपन सेटअपवरती त्यांचा सेटअप आहे हा.
इथे यांनी स्कॅनर पण लावलेला आहे, ज्याच्यावर ते सगळी माहिती व्हिडिओवरती पण दाखवत आहेत आणि स्वतः पण सांगतायत.
सॉरी, इथे यांनी स्क्रीन लावलेली आहे.
म्हणजे भात लागणीसाठी किंवा छोटा ट्रॅक्टर म्हटलं तरी चालेल याला आपण. या पद्धतीचं हे एक अवजार आहे, म्हणजे मशीन आहे.
ओझाचा ट्रॅक्टर जो की आत्ता सध्या फेमस आहे, ते सर्व ट्रॅक्टर, सोनालिका वगैरे सर्व अवजारे ट्रॅक्टर इथे अवेलेबल होते.
हम्म. इकडं सोनालिका, इकडं स्वराज, इकडं महिंद्रा. वाव, हे बघा किती छान होते. कारंजे फुला टाईप मस्त एकदम. Doctor Bawaskar technology agro private limited stall आहे हा. तर वेगवेगळ्या प्रकारची औषधं तुम्हाला पाहायला भेटतील सगळी, म्हणजे ते शेतीविषयक वगैरे पाहायला भेटतात आणि त्यांची माहिती पुस्तिका पण आहे त्यांच्याकडे अवेलेबल. सगळं डिटेलमध्ये ते सांगतायत.
सौगा बियाणे लागवडीनंतर सहा महिन्याच्या आतच खायला येतं.
हम्म.
शेंग चवीला गोड येते, लांब येते, बारीक येते, बरोबर.
हम्म.
तुमचं एक झाड लावल्यापासून दहा वर्ष दहा वर्षापर्यंत लावल्यापासून दहा वर्षापर्यंत ते झाड तुमचं उत्पन्न देतो, बरोबर. वर्षातनं दोनदा बहार येतो. त्यानंतर आपल्या कंपनीचे बायो ऑर्गॅनिक प्रॉडक्ट सर्व तुमचं जर्मिनेटर, थ्रायवर, क्रॉप शायनर सर्व प्रॉडक्ट जे आहेत, तुमचं किचन गार्डन असेल, शेती असेल, फळबागा असेल, फुल शेती असेल, सर्व पिकांना उपयुक्त असे आपले ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे.
छोट्यातल्या छोट्या, मोठ्यातल्या मोठ्या शेतीचं.
छोट्यातल्या छोटा, मोठ्यातल्या मोठं सर्व प्रॉडक्ट.
अच्छा, thank you.
Seasons wise कोई भी चेंज हो, हमारे जो रेट्स होते हैं ना, वो रेट्स हमारे ये सेम रहते हैं, है ना.
हम्म. अच्छा
केबी बायो एक्सपोर्ट्स के लिए तो हम इंटरनेशनली एक्सपोर्ट करते हैं.
मी एकदा मला नवीन करा काका. मी एका कंपनीमध्ये मी आठ वर्ष
फलटन बेस्ड है, more than twenty two years.
अच्छा, ऑर्गॅनिक.
मला आठ सालात माझा आठ हजारला माझं आठ शेतकरी होता, तो आजार आहे.
ओके.
मी एक शेतकरी आहे, त्यानंतर मी कंपनीचा एम्प्लॉय आहे.
केबीचे मॅनेजर आहेत हे.
शेतकऱ्याला बऱ्याच वेळेला उत्पादित मालाला मार्केटमध्ये अपेक्षेप्रमाणे दर मिळत नाही किंवा बऱ्याच वेळा उत्पादन खर्चापेक्षा कमी दरानं माल विकावा लागतो. पण केबी ही कंपनी शेतकऱ्याबरोबर करार शेती करते. कोणत्याही पीक घेण्यापूर्वी शेतकऱ्याला हमीभाव दिला जातो. जसं भेंडीला सत्तावीस रुपये रेट आहे, दुधी भोपळ्याला चौदा रुपये रेट आहे, बेबीकॉर्नसाठी साडेसात रुपये पाल्यासकट रेट आहे, मिरचीसाठी बावीस रुपये रेट आहे. त्या पिकाला लागणारी सर्व औषध आम्ही शेतकऱ्यांना मोफत देतो. औषध मारणारा मोफत असतो आणि तयार झालेला माल आपण शेतकऱ्याच्या मळ्यातून घेतो. एवढं प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे दुसरी कुठलीही कंपनी शेतकऱ्याबरोबर सध्या करार शेतीमध्ये काम करत नाही. गाडीमध्ये वजन काटा असतो, त्याच्यासमोर वजन केलं जातं, त्याला दुसऱ्या दिवशी पावती दिली जाते. दर दहा दिवसांनी बियाणाचे किंवा रोपाचे पैसे कट करून बाकीचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग केले जातात. शेतकऱ्याला शेती करत असताना टेक्निकली सर्व गाईडलाईन त्याच्या बांधावरती पुरवली जाते. शेतकऱ्यासाठी आमची एक हेल्पलाईन आहे, जी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काम करत असते. सध्या सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. केमिकलमुळे आपलं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं आता भारतीय लोकांचं आयुष्यमान कमी होत चाललेलं आहे. तर आज काळाची पावलं ओळखून शेतकरी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वाटचाल केली पाहिजे. आमची कंपनीनं ऑर्गॅनिक प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे, जे मार्केटमधल्या टॉपर केमिकलच्या पुढे त्याचे रिझल्ट आहेत आणि तेच प्रॉडक्ट वापरून आमची कंपनी दररोज युरोपियन कंट्रीमध्ये पंधरा ते वीस टन भाजीपाला बाय इयर एक्सपोर्ट करते. शेतकऱ्यांना आता काळाची पावलं ओळखून सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे, केमिकलची मात्रा कमी केली पाहिजे. तर आमचे प्रॉडक्ट वापरून तुम्ही सेंद्रिय शेती करू शकता. आता स्प्रे केला तुम्ही, थोड्या वेळात तुम्ही खाल्लं, दुसऱ्याला खाऊ घातलं तरी त्याच्यामध्ये केमिकलचा झिरो रेशिओ आहे. तर आज ही काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. धन्यवाद.
Thank you.
शेतकऱ्यांना खत देणे, पाणी देणे, माल तोडून देणे.
बस एवढंच.
दर दहा दिवसांनी पेमेंट आहे. आम्ही दहा हजार शेतकऱ्याबरोबर काम करतोय. आमची कुठेही चौकशी करा. एका
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
Albert solution.
पर्यंतची सगळ्या योजना आहेत. बियाण्याला अर्ज करू शकता, ड्रिपला करू शकता, स्प्रिंकलरला करता, पॉली हाऊसला करू शकता तुम्ही शेततळ्याला अर्ज.
म्हणजे आपल्या कृषी विभागामार्फत जे पहिल्या ड्रिपसाठी अनुदान मिळतं तेच ना?
हो, ऐंशी टक्के अनुदान झालं. दोन हप्ते आहेत. एक राज्य शासन देतं, एक सेंट्रल गव्हर्नमेंट. सेंट्रलचा हप्ता आला आहे, राज्य शासनाचा द्यायचा राहिला पंचवीस किती घेतं तुमच्या खात्यावर डायरेक्ट.
कारण की आता मग
हा एक एक हप्ते सगळ्यांचे राहील.
महाराष्ट्र शासन कृषी विभागचा स्पॉट आहे.
वरून शासन बाजार भावाचे ऐंशी टक्के नाही.
हां
आपल्या प्रत्येक एकरी कॉस्ट नॉर्म ठरलेला असतो स्पेसिंग वाईज. की कसं असतं, ऊस घेतलाय का टोमॅटो घेतलाय का बटाटा घेतलाय का स्ट्रॉबेरी घेतली, त्याच्यानुसार प्रत्येक पिकाचं अंतर वेगवेगळं असतं. प्रत्येक पिकाच्या अंतरानुसार लॅटर वेगवेगळी लागणार.
हा वेगवेगळं लागेल, बरोबर.
वेगळी लॅटर लागली तर खर्च वाढणार.
हा
इतका कमी अंतर तेवढा खर्च वाढतो. मग तुम्ही एक पॉईंट वीस बाय एक पॉईंट साठ आमचं सगळ्यात कमी अंतर आहे. म्हणजे ते तुम्ही भाजीपाला पिकं घेतात बेडवर, तुमचा स्ट्रॉबेरी असेल, टोमॅटो असेल, तर कमी अंतराला खर्च जास्त आहे. तुम्हाला सगळ्यालाच ऐंशी टक्के. स्प्रिंकलर सेट घेतला तरी ऐंशी टक्के आणि ड्रीप घेतला तरी ऐंशी टक्के. त्या कॉस्ट तुम्ही आता आमचं शेतकरी मासिक म्हणून अंक असतो माहिती आहे का, त्याच्यात सगळ्या तुम्हाला छापील योजना येते.
हां
नाही तर वेबसाईटला पण सगळ्या तुम्ही तुम्ही जी किंमत घेतली त्याच्या ऐंशी टक्के गृहीत नका धरू.
हां हे म्हणजे
बाजारभावाची जरी धरली ना तरी पन्नास साठ टक्के होती. तुम्ही लोकल जरा साधी कंपनी घेतली, कोठारी असेल, जैनची असेल, त्या प्रत्येक कंपनीच्या किमतीत फरक आहे.
आता समजा बाबा आपण एकरी खर्च केला बाबा एक ऐंशी हजार रुपये खर्च.
Wow, roses.
घेतलं तरी शेतकऱ्याला आम्ही पन्नास टक्केच म्हणतो, तर पन्नास टक्के.
प्रयान enriching daily life through phosphorus chemistry आणि इंडिफर्टचा आहे हा स्टॉल.
कलिंगड.
ह्याला वापरलेलं नाही आणि ह्याला वापरलेलं इथं पण बघा, बघा बीटचं पण पाहू शकता.
ह्याला वापरलेलं आहे फायरो एम जी म्हणून आहे, ह्याला वापरलेलं नाही. आता कांद्याच्या पण तसंच आहे, कांद्याला पण ह्याचे रूट्स बघा, ह्याचे रूट्स बघा, मुळ्याची वाढ, मुळ्याची वाढ आणि तुमच्या मुळ्या जर व्यवस्थित असतील तर ते ह्याला पण बळी पडत नाही.
राईज अँड शाईनची बायोटेकचं आहे हे, पाहू शकता तुम्ही. Go green soluble fusion nutrition nutrition Rahuri कृषी विद्यापीठाचं आहे हे स्टॉल. गोमूत्र खत, शेणखत आणि बायोप्रोमपासून बनवलेलं आहे हे. हे गणपती आहेत आणि शेणखतापासून वगैरे बनवलेलं त्यांनी आहे हे. पंत्या पण आहे त्यामध्ये. महाफीड पुष्पक ॲग्रो फर्ट.
औषधे पहा आपण या ठिकाणी वॉटर सोल्युबल आहे. वेगवेगळे आपल्या
काय हे? हे काय
हे मायक्रो ग्रॅन्युअल्स ह्युमिकच आहे, मायक्रो ग्रॅन्युअल्स आहे.
कशासाठी हे?
हे आपलं पांढऱ्या मुळ्याची वाढ करतं.
अच्छा, माहिती आता मला एवढं काय माहिती नाही आहे, पण जी माहिती भेटतीये जी माहिती भेटते ते मी तुम्हाला देते, सांगतीये आणि सांगण्याचा प्रयत्न करतीये. तर हे जे पोस्टर आहेत याच्यावरती पण ह्यांची सगळी माहिती आहे लिहिलेली भरपूर. तुम्ही झूम करून पाहू शकता, रीड करू शकता. औषधाची बचत म्हणजे पैशांची बचत, ह्यासाठी ह्यांची ही स्कीम आहे, पाहू शकता. मी खाल्ले हे पेस्ट्री आहे. पंप आहे आपला शेतीचा.
एस टू ॲग्रोटेकडनं आलो आहे. आमचे लोकेशन ॲड्रेस येतो आहे नाशिक फाटा, pune pune सिटी. आणि आम्ही फेरोमोन ट्रॅप्स बनवतो, जे की कीटकनाशक जे असतात, कीटक असतात ना शेतीवरती, प्रॉपरचे प्रॉपरचे जे प्रॉपरचे जे कीटक असतात त्याच्यावरती आमचं हे ट्रॅप्स आहे. तर अ, हे ट्रॅप्स आहेत, याला एक लूर मिळतो. तर याला लूर, हे लूर आहे. हे प्रत्येक क्रॉपवरचे वेगळे वेगळे लूर आहेत. म्हणजे हे अलग, म्हणजे जे ज्याच्यावरती लिहिलेलं आहे कुठल्या पिकावरती कुठला लूर लूर लागेल. याची किंमत आहे फोर्टी रुपीज. आणि अ, हे पण हे टिकाऊ आहे, हे वन टाइम यूज आहे. याला आपण चार ते पाच वर्ष यूज करू शकतो. आणि हे सोलारचं आहे. याला हे अ, याची किंमत ट्वेल्व हंड्रेड रुपीज आहे. हे आपण अ, याला दिवसभर, हे सोलारचं आहे, याला दिवसभर चार्जिंग होईल. आणि अ, याचे बाराशे रुपये पूर्ण सेट बाराशे रुपयाला. आणि हा लाईट लागेल याचा असा.
जसं
फ्लायशार.
हा घरी असणारा माशा किंवा गोठ्यात लागणाऱ्या माशा, जे आपला म्हणजे गाईंचं शेड असतो त्याच्यामध्ये त्यामध्ये आपल्याला माशा जर कमी करायची असतील तर याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर हे ट्रॅप्स, हे ट्रॅप्स आहेत, हे आपल्याला स्टिकी ट्रॅप्स. त्यानंतर एक मोठं बंडल आहे त्यामध्ये पंचवीस सेट आहे, फनेल आहे, हा आपण लावून करू शकतो.
आणि ते
अशा पद्धतीने पुढे जाऊन थोडंसं नियोजन करा.
पद्धतीमध्ये थोडा ऊसाचा एक प्रॉब्लेम आहे आणि
तर सुरुवातीच्या काळात गाजेपे बनवलं जातं. त्या गाजेपे साधारणतः डी बी एफ यंत्र असतं, ट्रॅक्टरच्या पाठीमागे दोन पुढे नांगरताना आपण करतो, त्यामध्ये एकशे छत्तीस सेंटीमीटर म्हणजे अंतर ऍडजस्टमेंट केलं तर शंभर सेंटीमीटरचे आपलं गाजेपे तयार होतात. गाजेपे तयार झाल्यानंतर आपला हा एस आर टी साचा असतो. एस आर टी साचा साहाय्याने ठराविक अंतरावरती त्याला पंचवीस बाय पंचवीस अंतरावरती अशा खुणा आहे केलेलं आहे. तर प्रत्येक पिकानुसार त्याचा म्हणजे समजा भुईमुग असेल तर पंचवीस बाय पंचवीस सेंटीमीटर असेल, गहू असेल तर साडेबारा बाय पंचवीस असेल, किंवा मका असेल तर पन्नास बाय पंचवीस असेल. असं पिकानुसार त्याचं अंतर म्हणजे ठराविक अंतरावरती जे शास्त्रानुसार जे अंतर पाहिजे त्या अंतरावरती लागवड केली जाते. आणि लागवड करून झाल्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत निवृत्त नाशकाची फवारणी केली जाते, जेणेकरून पिकाला काही हानी पोहोचणार नाही, पण जी गवत म्हणजे कीटकांचा त्रास होणार तो प्रादुर्भाव आटोक्यात राहील. त्यामुळं निवृत्त नाशकाची फवारणी शिफारसीनुसार फवारणी केल्यानंतर जी काही खतं देण्याच्या पद्धती आहेत पारंपरिक पद्धतीने, जे ब्रॉडकास्टिंग म्हणजे युरिया असेल, सुपर असेल, आवडधान्य खतं ब्रॉडकास्टिंग म्हणजे वीस करून सुद्धा टाकली जातात. अशा पद्धतीने केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी खत पडेल त्या ठिकाणी पीक जोमदार आलेलं दिसतं किंवा काही ठिकाणी कमी जास्त केलं जातं. आपण ह्या पद्धतीने नियंत्रित लागवड करतो, त्यामुळे दोन रोपातलं अंतर सुयोग्य राखलं जातं, खतं त्याला एकसारखी दिली जातात. आणि ह्या पिकाच्या ज्या म्हणजे चार रोपांच्या मध्ये तेवढं पाहिजे मुळांच्या मुळांपाशी खत दिलं जातं, त्यामुळे त्याला खताची मात्रा व्यवस्थित भेटली जाते. दुसरी गोष्ट, दोन प्लांट टू प्लांट डिस्टन्स म्हणजे दोन रोपात अंतर सुयोग्य ठेवल्यामुळं हवा खेळती राहते, इरिगेशन चांगलं होतं, रोगराईचं प्रमाण कमी राहतं. हे झालं बेसिक गोष्टी. पण ह्याच्यामध्ये शून्य मशागतीमध्ये काय तर पहिल्या पिकांची मुळं तर पारंपरिक पद्धतीने लोक दरवर्षी जमीन नांगरतात, तर ह्याच्या पद्धतीने आपण काय करतो, पहिल्या पिकांची काय मुळं असतील, काय काडी कचरा, काय गवत असेल, ते पहिल्या पिकांची कापणी झाल्यानंतर त्याच्यावरती ग्लायसिल फवारणी केल्यानंतर, ग्लायसिल नाशकची फवारणी केल्यानंतर पहिल्या पिकांची मुळं आपण जागोजाग कुजवली जातात. कुजवल्यानंतर त्यामध्ये गांडूळ निर्मिती होते आणि एकदा गांडूळ निर्मिती झाली का जमिनीतील जे सूक्ष्मजीवांची वाढ होते, सेंद्रिय कर्ब वाढला जातो आणि जी काही वर्षानुवर्षे मशागतीचा खर्च आहे तो आटोक्यात आणला जातो. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा खर्च कमी येतो आणि उत्पादन मात्र त्याचं दुपटीने वाढतं. का वाढतं? नियंत्रित लागवड करणे, दुसरी गोष्ट प्रोडक्शन कॉस्ट कमी करतोय आणि तिसरी गोष्ट जमिनीची सुपीकता आपण ह्याच्यामध्ये राखली जाते. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याला फायदेशीर असं एस आर टी शून्य मशागत शेती तंत्र आहे हे. ओके, धन्यवाद.
Thank you. Food department, this is natural jam आहे यांचं, जाम प्रोडक्ट, औषधं.
कंट्रोल करायला औषध तयार केलेली आहे. जे शेतात अमरवेल निघते त्याला मारायला, त्याला कंट्रोल करायला हे औषध तयार केलेलं आहे. हे जगात पहिलं प्रोडक्ट आहे जे ऑर्गॅनिक आहे आणि याला पेटंट भेटलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्रांनी पण टेस्ट केलेलं आहे आणि बाकी युनिव्हर्सिटी ज्या agri युनिव्हर्सिटी त्यांनी पण टेस्ट केलेलं आहे. कम्प्लिटली आयुर्वेदिक आहे. दहा.
हाय फील्ड बायोस्टिम्युलंट सेंद्रिय खते. ब्लॉसम फ्लॉवरचं दिसतंय हे.
तर आपलं एक ॲप म्हणून एक ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशनमध्ये कसं सॅटेलाईट आणि ए I base technology through आपण ब- पिकाच्या कुठल्या म्हणजे शेताच्या कुठल्या भागात रोग पडला आहे आणि कुठला भाग चांगला आहे. त्याचप्रमाणे समजा एखाद्याने शेताला पाणी दिलं दोन चार दिवसापूर्वी, तर त्यामध्ये कुठल्या जमिनीच्या कुठल्या भागात पाणी पोचले, कुठल्या भागापर्यंत पाणी पोचलेलं नाही, कुठल्या भागात पाण्याची कमतरता आहे, पाण्याचा तणाव कुठल्या भागात आहे, ही सगळी माहिती आपल्याला त्याच्या थ्रू कळते. त्याचबरोबर आपण कृषी सल्ले पण देतो. त्यामध्ये आपण फक्त कृषी अं, पिकाच्या ज्या ठिकाणी रोग पडला त्याचा फोटो काढून आम्हाला पाठवायचा, त्यानुसार आम्ही ॲडवायझरी देणार. ॲग्रोनॉमीची टीम आहे आमची, सगळे मिळून तुमचा जे काय प्रॉब्लेम असेल तो आम्ही सॉल्व्ह करू. किसान एक्सपोमध्ये पर एकर एका वर्षासाठी. एक अधिक माहिती पाहिजे असेल तर आमच्या वेबसाईटला मग.
ठीक आहे, एक मिनटं.
हा आमचा ॲप आहे.
Thank you.
Thank you.
Okay, thank you, thank you.
नंदुरबारला
हो सर, थोडी मैं थंड हवा.
दहा हजार बॉटल घेते. त्यानंतर सगळे संघ मोठे मोठे ते घेतात.
नाही नाही, तसा इश्यू नाही. हां.
त्यानंतर बारामती केबीके घेते, सेंटर ऑफ एक्सलन्स घेते, पवार साहेब घेतात.
लक्षात हां सर, आता कसं आहे माहिती आहे का, हे जे आहे ते टोटली हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आहे. हा लक्षात, ऑर्गॅनिकमध्ये कसं आहे की Vivek Ghorpade, green vision company, Pune. गोचिडसाठी एक सुंदर सेंद्रिय औषध आलेलं आहे बाजारामध्ये. आता आपण जे केमिकल औषध वापरतोय त्यामध्ये इंजेक्शन वापरतो किंवा गाईला बाहेरून औषध लावतो. संपूर्ण सेंद्रिय औषध आहे. पंधरा एम एलचा डोस आहे एका गाईसाठी. तीन लिटर पाण्यामध्ये पंधरा एम एल औषध टाकायचं आहे आणि स्प्रे करायचा. स्प्रे केल्यानंतर साधारण अठ्ठेचाळीस तासामध्ये गोचीड तुमचा असेल, गोचीड, उवा, निका, पिसवा सगळं सुकून जाते तुमचं. पाच दिवस गाई धुवायची नाही. अं, गाईनं चाटलं, वासरानं चाटलं, गाई गावून असले तरी काय प्रॉब्लेम नाही. सु- पूर्णपणे सुरक्षित असं सेंद्रिय उत्पादन आहे. मोठ्या प्रमाणात सगळे शेतकरी बांधव वापरतात. हे हे वापरल्यानंतर कुठलाही साईड इफेक्ट होत नाही गाईवरती. गाई लाल पडत नाही, गाई अं, दोन तीन दिवस बघा खात नाही, तसाही काही प्रॉब्लेम येत नाही. दुधाचं प्रमाण वाढते तिसऱ्या दिवशी, म्हणजे साधारण पन्नास ते सत्तर एम एल दूध तिसऱ्या दिवशी तुमचं वाढते. संपूर्णपणे सेंद्रिय असं सुंदर उत्पादन आहे. बरेच शेतकरी वापरते, तुम्ही वापरा.
Thank you.
Product इसमें हम लॉन्च किए गए हैं। ये स्टेज वाइज हमारा प्रोडक्ट है सर। जैसे अगर ये आप उन्हें मतलब जो वेजिटेबल होते हैं या फील्ड क्रॉप हो गए या फिर आपका जो फ्रूट क्रॉप होते हैं ना, सभी के लिए हमारा ये अप्लीकेबल है, आप सभी में यूज कर सकते हैं। इसमें हमारा ये हार्मोन्स वगैरह भी है, जैसे हमारा साइटोकाइनिन हार्मोन्स जो होते हैं, विटामिन थ्री, सैलिसिलिक एसिड, ठीक है ना, सभी इसमें इंक्लूड होते हैं हमारे। और इसके साथ साथ में हमारे जो ये टैबलेट होते हैं ना, ये टैबलेट आपका टेन टैबलेट होते हैं इसमें। इसमें आपका एक टैबलेट जो होता है ये एक पंप के लिए होता है, पंद्रह से बीस लीटर की टंकी के लिए। और इसमें जो होता है दस टैबलेट होता है डेढ़ सौ से दो सौ लीटर वाटर के लिए, ठीक है ना, आप इसको यूज़ कर सकते हैं।
इस किट का क्या प्राइस है?
देखिए अभी क्या है कि हम यहाँ पे जो किट्स में दे रहे हैं ये बिल्कुल आधे प्राइस पे, डीलर प्राइस पे दे रहे हैं, मात्र दो हज़ार रुपये का। अगर आप एक एक का लेंगे ना तो ये आपका चार हज़ार रुपये के ऊपर जाता है।
नाव आणि नाव आणि व्हॉट्सअप नंबर देऊन द्या, मी सगळं पाठवतो.
हो साहेब, फोटो काढा.